राजगुरूनगर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून हत्या केल्याबद्दल समस्त गोसावी समाजाच्या वतीने सांगली जिल्हाधिकारी कार्यालयावर गोसावी समाजाचा विराट मोर्चा. सदर मोर्चाचे नेतृत्व गौतमदादा युथ फाउंडेशनचे अध्यक्ष जयराज घाडगे व अखिल भारतीय गोसावी समाजाचे सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य असा मोर्चा काढण्यात आला. यावेळी गोसावी समाजाचे नेते आकाश गोसावी, जनस्वराज्य जिल्हाध्यक्ष आनंद सागर, राष्ट्रवादी युवक अध्यक्ष आकाश माने, महिला मंडळ अध्यक्ष शोभा बोरकडे, टायगर ग्रुप अध्यक्ष पिंटू माने, स्वाभिमानी जोगी गोसावी संघटना अध्यक्ष उदय घाडगे, राजकुमार घाडगे, अनिल जाधव, शिवाजी सर, प्रताप भाऊ गोसावी, विशाल गोसावी, अनिल गोसावी व असंख्य पदाधिकारी, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जयराज घाडगे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, गोसावी समाज. एकीकडे सरकार म्हणतो आपल्या लेकी सुरक्षित आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये, लाडकी बहीण योजना लागू करतात तुम्ही, पण आपली लाडकी बहीण त्या महाराष्ट्रामध्ये सुरक्षित आहे का? आज राजनगरमधील एक आठ नऊ वर्षाची मुलगी, दोन मुली, आठ ते नऊ वर्षाच्या दोन मुली, तुम्ही अत्याचार करून त्यांना जीवे मारता, तो नराधम आरोपी, तरी सुद्धा सरकार ऍक्शन मोडमध्ये नाही. तोपर्यंत आम्ही जात नाही तिथे, तोपर्यंत तुम्ही सरकार काय करत नाही, त्या आरोपीला अटक करत नाही. आम्ही तिथं जाणार, आंदोलन करणार, तेव्हा तुम्हाला जाग येणार का? पण आमची आता जो सांगलीपासून जो आम्ही सुरुवात करतोय गोसाई समाजाची, तर आमच्या मागण्या अशा आहेत, फास्ट ट्रॅकवर तो तो केस लवकरात लवकर चालावी आणि एक महिन्याच्या आत त्या आरोपीला शिक्षा व्हावी. तसं जर सरकारने केलं नाही तर मी महाराष्ट्र अध्यक्ष आज आवाहन करतो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही प्रत्येक पक्ष, सर्व जाती धर्माच्या लोकांना गोळा करून सर्व ठिकाणी मोर्चे, आंदोलन सर्व ठिकाणी करण्यात येतील.